कुठला मुख्यमंत्री गोळीबार करण्यासाठी कोणाला सांगत नाही, स्वतः विजय वडेट्टीवार सुद्धा सांगणार नाहीत, गुलाबराव पाटील. भाजपचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यामध्ये मोठा वाद झाला असून महेश गायकवाड यांच्यावर गायकवाड यांनी गोळीबार केल्याचा आरोप होत आहे. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी मला याबाबत काही माहीत नाही, तो वाद नेमका काय आहे, कुठचा वाद आहे याबाबत मी काही बोलू शकत नाही अशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की पोलिसांनी संरक्षणासाठी आपल्याला पिस्तूल दिले आहे, कोणाला मारण्याकरता पिस्तूल आपल्याला दिले नाही. आमदारांनी कुठे मारलं, काय मारलं ते मला माहीत नाही. जोपर्यंत मी घटनेची पूर्ण माहिती घेत नाही तोपर्यंत याबाबत वाच्यता करणे चुकीचं आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड व महेश गायकवाड यांच्या वाद प्रकरणी दिली आहे. विजय वडेट्टीवारांवर टीका करत गुलाबराव म्हणाले, कुठला मुख्यमंत्री गोळीबार करण्यासाठी कोणाला सांगत नाही, स्वतः विजय वडेट्टीवार सुद्धा सांगणार नाही. तो वाद नेमका काय आहे, ते पक्षाचं काय काम करतो म्हणून त्यांच्यात वाद असू शकत नाही असं नाही. नेमका याबाबत पोलीस तपास सुरू असून खरं काय ते समोर येईल, यानंतर प्रतिक्रिया देऊ. पोलीस तपास समोर आल्यानंतर जर मुख्यमंत्री यांच्यावर टीका केली असेल तर त्यांना जशास तसं उत्तर देखील देऊ असा इशारा त्यांनी दिला आहे.
ही बाब चुकीचीच आहे. पोलिसांना संरक्षणाकरता आपल्याला पिस्तूल दिलेली आहे, कोणाला मारण्याकरता दिलेली नाही. त्याच्यामुळे निश्चितपणाने तो प्रसंग काय हे आपण सांगू शकत नाही. आमदारांनी कुठे मारलं, काय मारलं याची मला पूर्ण माहिती नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत घटनेची माहिती प मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर वाच्यता करणं उचित होत नाही. कोण म्हणतंय? अहो, असं कोणता मुख्यमंत्री सांगत नाही आता, किंवा कोणते मंत्री सांगत नाही, किंवा विजय वडेट्टीवारही सांगणार नाही त्यांच्या कार्यकर्त्याला की जाऊन तू असं काम कर. शेवटी तिथला वाद कसला आहे त्याच्यावर अवलंबून आहे. ते पक्षाचं काम करता म्हणून त्यांचे व्यक्तिगत वाद असू शकत नाही, असं होऊच शकत नाही. काही वाद असतील, काही गोष्टी असतील, तर जोपर्यंत पोलीस तपासात ते निष्पन्न होत नाही त्याच्यावर बोलणंच उचित नाही ना.
गाय भाजपचे जे गायकवाड आमदार आहेत त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना गुंडे अशी उपमा दिलेली आणि त्यांनी सांगितलं की गुंडे पाळणाऱ्याची टोळी ही प्रमुख आहे.
मी काय म्हणतो, मला त्याच्यातली पूर्ण माहिती नाही आहे, पण तरी सुद्धा तपास येऊ द्या, तपासामध्ये काय निघतं बघूया. जर त्याच्यामध्ये काही निघालं, निष्पन्न निघालं तर मग मुख्यमंत्र्यांवर टीका केली असेल तर तशाच तसं उत्तर देऊ.
गोळीबार प्रकरण आहे, यामध्ये आपण दोघंही मंत्री दोघं नेत्यांच्या जवळचे आहात, ते मिटवण्याचा कशा पद्धतीने आपण प्रयत्न करणार? एकीकडे
मूळ मी काय सांगतोय की गोळीबार झाला आहे तो कशावरून झाला आहे, तो जुना वाद आहे की नवा वाद आहे, कशावरून आहे हेच अजून निष्पन्न झालं नाही ना. जोपर्यंत ते निष्पन्न होत नाही तोपर्यंत कल्याणचेच ते आमदार आहे आणि आदरणीय ठाण्यामध्ये आता पूर्ण वास्तव्य शिंदे साहेबांचं आहे. आमच्यापेक्षा तर त्यांच्या एका इशाऱ्यावर या गोष्टीवर सगळा तोड तोडगा निघू शकतो किंवा काही गोष्टी उजेडात येऊ शकतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.